अहो जा ना मग लवकर, त्याला सुचणार नाही तिथं उतरला तो तर.
हो चाललो मी. त्याला फोन लावून दे, त्याला एसटीतून उतरला की तिथंच थांबजो म्हणा, पप्पू येतात.
हो मी त्याला तसंच सांगितलेलं आहे, तुम्ही फक्त ते एस टीचा टाईम याच्या पहिले तिथं हजर राहा. न ठिकाण आहे तो कसा कुठे जात नाही एकटा, आणि उतरला तर भांबाईन अजून.
नाही बस चाललोच मी. करे कुठं? आ, ते बाबा अं, सुभाष येऊन राहिला तर त्याच्या बाबांनी त्याला एसटीत बसून दिलं, तर इकडे जातो मग त्याला फाट्यावर आणायला, त्याला इकडे सुचणार नाही ना. असं असं हा झालं झालं जायचं. मी आवडलं कुठाला. बरं जाय.
अहो तुम्ही फोन घेतला का? त्याला सांगेन मग पापा फोनवर फोन कर म्हणे ना.
हो फोन आहे माझ्यासोबत.
त्याची तुमची भेट झाली की मला फोन करून दे जा, हा? म्हणजे मला काळजी वाटणार नाही मग. आणि तिथं थांबू नका कुठं, सरळ चालले जा. आता टाइमलाच एस टीचा यायचा, तो यायचा तुम्ही तिथं असं हजर तर मग कसं तर त्याला दिसले तुम्ही एकदा की मग त्यालाही बरं वाटेल. त्याचा फोन आलता, आई मी कसं उतरू कुठे थांबू मग, म्हटलं तू तर तीच एस टीतून उतरला की.
हो <laughs> सुभाष येऊन राहिला नाही?
हो सुभाष मग भाऊबीजेसाठी येऊन राहिला, म्हणजे काका तोच येत होता, पण मग <laughs> काका काकाला काही काम नाही गेलं तर म्हणून काका आले नाहीत. मग बाबा मत की काय आता दिवाळीच्या पुढे दोघंही बापले काही चांगलं दिसत नाही <laughs> म्हणून मग त्याला एसटीत बसून मग बा- बाबा म्हणत की पाहुणे जातील का बाई त्याला आणायला, म्हटलं जाते ते, तसं इकडे नवीन आहे ना त्याला असणार नाही एवढं नवीन ठिकाणी म्हणून.
हो हो नवीन ठिकाणी सुचत नाही जरा असं, बरोबर आहे. <laughs> लहानही आहे ना तो. <laughs> मग चालते काय नसता आला चालला. आता बाई गेली की तू चाललीच जात होती. लहान आहे सुभाष म्हणून, अजून मोठा झाला की तर मग तो येते. यानं तुला नेऊन दिलं असतं, नाही तर एसटीत बसून दिलं असतं. काय घोर आहे.
हा नाही बाबा म्हणत पहिलीच दिवाळी <laughs> त्यालाच पाठवतो म्हणत. बाबा चिन राहील ते, पण मग काय मी डबल काय वाटलं तर मग काय बाई दिवाळीच्या पुढे काय त्याच्या बाबूलाच पाठवतो, बाबूला पाठवलं.
सुन बाई मले ते पिठ्ठीचा लाडू दे बरं.
हं, बरं बाबा हो आणतो.
नाही तर बा राहू दे, आता पाहुणे आले की पाहुणे संग घ्यायला लागते. राहू दे राहू दे राहू दे, आता बाबाला की बाबू संग घ्यास लागेल ना.
<laughs> बरं
चल. अरे या या पाहुणे बुवा, राम राम. हा हो आ- आलो ना, राम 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 राम.
आलं वाटते सुभाष.
बाई मी आलो ना.
हो वाटच पाहून राहिली होती मी तुली. अ, तुला सांगितलं होतं की नाही घाबरू नको, तू पाहुणे येऊनच राहिले, तू किती घाबरतो बाई, पाहुणे दिसून येत राहिले दिसून येत राहिले. <laughs> असं नसतात करत, आता तू मोठा झाला हा, तिथून उतरा, शांततेनं साईडने येऊन बसा, दिस येतेच आपल्याला घेणारा माणूस, फोन आपल्या जवळ, फोन असल्यावर काय भीती आहे हा.
हो ना बुवा, बाई मला लयच भेव लागला. पाहुणे आलेच नाहीत लवकर, पंधरा मिनिट उशिरा आले मी उतरल्यावर. मग किती लोक होते तर ती सगळे चालले होते. मला भेव लागणार नाही तर काय तो. मी म्हटलं लगेच सगळे लोक चालले, आपण कुकडे जाऊ.
<laughs>
अरे हो पाहुणे बुवा, झाली शिन बहीणची भेट थैली ना तुमची थैली बी आम्ही जाणार का? नाही नाही बापू, मी मी घेतो ना बा थैली. मा बाबांनी सांगितलं होतं थैली एसटीतून उतरल्यावर पाहुणे जोड देऊ नको, शेवटलं तोल्याच हातात ठेवजो म्हणून, जवाय माणसाजोड थैली देऊ नाही असं मा बाबानं सांगितलं होतं बा. हात नका लावू तुम्ही थैलीले. ओ मी मा बहीण जोड देत होते. <laughs> बर बसा पाहुणे बसा आधी. काय मग कितीच्या टाइम वर आले तुम्ही? एसटी गिष्टी बरोबर सापडली तुम्हाला? हो मामाजी, आमच्या इकडून तर मा बाबानं बसून दिला. मा बाबाने एसटीत बसून दिलं, तिकीटही काढून दिलं आणि कंडक्टरला सांगून बी दिलं. हो हो याले बरोबर उतरो जा. तसं मला उतर येते. आता मी आता मी नववीत चाललो, आता आठवा वर्ग पासच होतो मी. मग काय आता नववीत चाललो मी, पण माझ्या बाबाला वाटते की मी लय लाव, मला समजतं सगळं. <laughs> काय भरलं होतं मी, मला खुश झाला तर.
म्हणून तुम्हाला म्हणून नाव लवकर जा, त्याला लहान आहे तो भेणार नाही तर काय तर लेकरू. पहिल्यांदा तर आला तो एकटा.
बसा बसा पाहुणे बा बसा. हो तुमची तब्येत पाणी काय म्हणते? अं, पीक पाणी कसं काय आहे तुम्ही इकडे? <laughs> सुनबाई पाहुणे पाणी आण प्यायले. पाहुणे पा तब्येत पाणी बी चांगलं आहे, पीक पाणी मस्त आहे. जाऊ ना आपण वावरात मग.
हो हातपाय धुणार आहे सुभाष?
नाही मग घंटा भऱ्यानं धुईन. बेदम झालो मी. अहो म्हटलं मामाजी आपल्याला वाटते का तिथून बसून येणार काही नाही बा, दगदग होत नाही. लय दगदग होते बापा एसटीत, लय दगदग होत, लय गर्दी होती बापा. ओ बापा मला बाबानं सीटवर बसून दिलतो ना, तुम्हाला सांगतो मला ये लोक सीटच सापडली नाही. सर तिकडं सर तिकडं मला काटावर दिलं ढोकलून, मी एका पायावर बसून आलो म्हटलं. सांगा मा बाबानं मला सीट बसून दिलं बरं, तरी बी एवढी गर्दी राहतो, लय लय गर्दी होती ना, समजे लोक दिल्लीत जाणार होते ना.
बस तू, मी थैली नेतो अंदर.
आता पाणी गिन then प्याले, हातपाय धरला त्याले.
बाबा सोबत बोलून राहिला, बोल दे धुते आपण. माय आईने डबा पाठवला व.
हो मग काय तर दिवाळीच्या सीझन मध्ये गर्दी होतेच, मग काय तर. अरे या- पाया लागायचं यातच नाही राह मामाजी, पाया लागतो <laughs> यातच नाही, बसलोच गोष्टी करत. अरे बापरे, बरं बरं येतो मामीजीच्या पाया लागून येतो, बापू पाया लागून येतो, नाही तर मग मी भुलूनच जातो बा, आताच बोलतो मी. येतो मी त्याच्या बी पाया लागून. तो बाबानं सांगितलं होतं का गेल्या गेल्या पाया लागतो? आ तुम्ही कसं ओळखलं? मा बाबानं तुम्हाला बी फोन करून सांगितलं का? बाबानं मला सांगितलं होतं, तुम्हाला कसं माहित झालं? मंजूताई, अ मंजूताई,
काय रे सुभाष, ये ना, ये इकडे ये.
अ मंजूताई चाल ना मग, किती उशीर करतो, लय उशीर होऊन राहिला ना आपल्याला.
अरे थांब ना, तुझ्या जावई येतात ना घरी. हा ते आले की जाऊ आपण, त्याच्या मागं चालतं का? हा आपल्याला तसे पाचचा टाइम भेटते ना. हा पाचचा टाइम आपल्याला डायरेक्ट आकोटचा. तू टेन्शन नको, आपण बरोबर जातो.
अंधार होईन ना मग.
हो दे, काही नाही होत, आपण दोघं जण आहो ना सोबत, आता आपण जातो बरोबर.
मंजूताई ते तुला सासूना मग मला माहिती दिलती की नाही दोन रंगावाली, ते घ्या का आपल्या घरी, लय मस्त आहे बिचारे ते.
मला लय आवडली ते. त्या म्हणत घे अजून घे अजून, पण मी म्हटलं नाही, ते मला अगोरो म्हणतील, ते कसा आहे लेक सुटला, घे म्हटलं तर घेतेच. म्हणून मी एकच घेतली, बस स्टँडवर सारखी एकच घेतली. मला अजून पाहिजे होती. आपल्या घरी नव्हतो डबा, आपण खाऊ मग घरी.
<laughs> बरं, आपण ना आपण एसटी आपण एसटीत बसायला गेलो की नाही, मग त्या टी व्ही खाऊ आतून डबा घेणं बरोबर नसते दिसत तेव्हा लेकिन वाटायले मी आपण जाता जाता घेऊ. हा
अकोल्यात घेशील का मग?
हा आपण आता आतून तुझ्याजवळ बसून देतील, मग आपण अकोल्यात उतरू, मग अकोल्यात आपल्याला टाइम भेटतेस, मग ते घेऊन देईन मी. हा? दोन डबे घेऊ आपल्याला, आपल्या काकाच्या घरी की ना आपल्या घरी. हा जाय बस आता हॉलमध्ये, मला पटपट कामं आधी, मग आपल्याला जायला लागते ना.
हा चालते चालते, हो तेच घेतो पण. हा तेच, हे पाय ते पांढरी वरून केशरीवाली आहे की नाही, तेच ते लय मस्त आहे.
हो ना, जाय आता चुपचाप बस, आता मागू नको डबल.
नाही लवकर लवकर करतो, आपल्याला लवकर जायला लागते. हा कुठे गेले हो त्याले त्याले सासरे भाऊ कुठे गेले? ते लय मस्त बोलतात मला संग. पाहतो ते बाहेर आहेत का तो, त्याच्या संग बोलतो. मला पाहुणे बा म्हणतात ना ते, मला लय आवडते. <laughs> मला पाहुणे बा या जा म्हणतात ते. बाबाला सांगीन ना मी घरी गेल्यावर, बाबा तर मला काही बोलतात पोट्ट्या काट्या. बाबाला सांगीन मी आता घरी गेल्यावर, बाबा बाईच्या सासरे बा मले या जा म्हणतात, पाहुणे बा म्हणतात मले, मी मोठा झालो असं सांगीन मी बाबाले.
<laughs> हा जाय. हा बाय, कोणी दुसरं बोललं तरी बोलायचं, हा चांगलंच बोलायचं, सगळ्याला आज म्हणूनच बोलायचं. हा बाहेर हिंडू नको कुठे, नाही जाशील बापा कुठे, मी कुठे शोधू तुले, इथेच बस, मध्येच बस. हा जाऊ नको बाहेर कुठं.
नाही मी कुठे नाही जात, अतीच अतीच तुला दारातच हाव ना.
हा हा बस तशीच थांब, जाऊ नको तिकडे कुठे, आपल्याला निघा लागते बरं सुभाष आता, नाही तर टीव्ही पाहिजे तर टीव्ही पाहत बस.
मंजूताई तुला मोबाईल कुठे आहे व? दे ना मग मला तुला मोबाईल.
तिथंच आहे, त्या त्या सोफ्याच्या तिथं होता ना, मग आपण तुला तिथं पाय बरं आहे का तर, नाही तर चार्जिंग असेल तर चार्जिंगचा घे, पाहिजे माझाच घेजो, दुसऱ्याचा घेऊ. हा
दुसऱ्याला काय हो, तुलाच घेतो ना त्याच्यात. मग मी गेम नाही घेतला का तू, मग मी गेम बसलो ना. लाव ना पाहुण्याला फोन लाव ना म्हणा, आम्हाला जा लागते ना म्हणा बा, आम्हाला अंधार म्हणा तिकडे.
का हो, हा कुमार आलाच नाही का अजून? अ नाही ना, पा म्हणत पाच मिनिटात येतो म्हणत, अजूनही आले. पण फोन लाव त्याले. हे पा चालले दोघंच भाऊ चालले, लहान सहान भाऊ आहे तो संग. हा काही मोठा थाटा माणूस नाही, सकाळ वा काय जा, फालतू उशीर नका करू. एक तर ते सोनं नाणं संग नेशीन. हा लाव बरं त्या कुमारले फोन लाव बरं, आणि लवकर जाय, पाचच्या पहिलचा टाईम असेल ना. हो आई, आकोट अकोला टाईम चालूच राहतात. मग कुमारले फोन लाव, कुठे बसला असेल तो त्याला, हे बसला असेल कोणी बसला तर गप्पा करत ते कळत नाही, अंधार होते का काही का काही. हे बाय फोन लाव त्याला, म्हणा ये म्हणा आम्हाला जायला लागते. हा आणि चालले जा बरं तुम्ही दोघं जण लवकर जा, सकाळ पाचच्याच टाईमचा काय मुहूर्त घेतला मग जाय, राहू दे घरातलं काय राहिलं असेल तर. तुला डबा गिबा भरला का? डबा नाही बरं साजरा, हा डबा नाही आणि लग्न जो तो काकूच्या घरी देजो. हा दोनच नेणं नाही तर न्यारा न्याराच नेणं होतो ना. गेला न्यारा न्यारा केल्यापेक्षा तो काकूच्या घरचा न्यारा आणि तो घर न्यारा. नाही <laughs> नेतो ना एकत्र, राहू द्या दोन दोन डबे. कुठं पसारा लय थैल्या होतात मग ते आम्हाला ते थैल्या उचलले पाहिजेत ना. <laughs> एकाच डब्यात ना तुम्ही आणि नेन मग दिन ना खाली दिन ना, सांगीन ना तुम्ही दिलं म्हणून. <laughs> अ सांगायचं काही नाही, पण दे दिवाळीचा फायदा आहे, देजो त्याच्या घरी तो आजी देजो. हा <laughs> पिठ्ठीचे लाडू ने ते बा म्हातारा माणूस खाईन पिठ्ठीचे लाडू देजो. आणि हे बा लय दिवस काही राहू नको मग माय बाई, नाही तर म्हणशील जाऊन ये दिलं दिवाळी सारी करून घेतली सासू ना, पोरीची दिवाळी करून घेतली आणि आता निघाली तरी म्हणते लवकरच येजो. <laughs> पण तरी तो माय लवकर येजो, लय दिवस नको राहू. हा <laughs> हा मग काय तर दिवाळीचे सगळे काम करून घेतले तिच्या जवळून. आता ते निघली तर लागे बाई लवकर ये जो, बाई लवकर ये जो, आम्हाला गमत नाही गमत नाही काय काम नाहीत करा लागत. सून माहेरी गेली की म्हणून सासूले लय मया येते सुनी, कोरडी मयान दाताले घामोया. पाय किती आहे पिंकी, लयच आहे निरा. माय म्हण नाही हो माय, मा तसं नाही हो माय, आनंदासाठी म्हणत नाही हो मी, पण माहिती असली की गमते व. <laughs> वहिनी खरं सांगा बरं, तुमच्या सासूले गमणार नाही कामाच्या वेळेस आठवण येईन तुमची. खरं सांगा, खोटं नका बोलू. एकदा जे आमच्या भावाला नाही गमणार बाई. <laughs> काय ताई, जा मस्त आरामात या, काही टेन्शन घेऊ का. <laughs> आणि ते माझ्या घरच्या करंजा नाही जा, सांग जा तुमच्या आईला <laughs> माझ्या घरच्या आहेत म्हणून. हो ताई नेते ना, मलाही खूप आवडल्या. आई आपण पुढच्या वर्षी ताईनं केला तशाच करू. करजो ना माय, <laughs> करजो दिवाळीच्या पहिले तिला इथून घेतो कशा कशा केल्या तर, आणि तशा करजो मग पुढच्या वर्षी. <laughs> तुला तर म्हणलं पुढच्या वर्षीची काय वाट पाहा लागते करणं, आपल्या घरी का सामान नाही काय? नाही आता नाही, <laughs> आता कुठं आता नाही करलं, पुढच्या वर्षी करू ना, नाही तर होळीले करू. होळीले लय जण करतात करंज्या, गुजिया म्हणतात ना ते लोक. हो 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 गुजिया आपल्या गुजिया ते ते असंच करतात, ते रवा भाजून खोबरा खिसून त्याचं सारण करतात. आपण पिट्टी असतो. बाई तुमच्या गोष्टी काय सरत नाहीत. मंजू फोन लावर त्या कुमारले, आ सांगतेले आम्ही चाललो, हा उगाच उशीर करू, लहान भाऊ आहे तो संग, हा एस टीनं जाणं अंधार काय पाडता फालतूचा. लावर त्याला फोन, कुठे जाऊन बसला त्याला माहित नाही का आता तू चालले तर? हो वहिनी लावा त्याला फोन.
अरे मला वाटलं गेलेस का?
तो आला.
नाही बापू, तुमची वाट पाहून राहिलो ना, तुमचीच वाट पाहून राहिलो होतो. तू आता जातो ना बाई. म्हणजे बाई आले बापू, चाल.
अरे वा, आले का? <laughs>
हो बाबा, आम्ही पाचच्या एसटीनं आलो ना. <laughs> तुम्ही कुठे गेलते?
काय नाही, अ, ती अकोटात काम होतं, गेलतो मी. म्हणून तो म्हणून बाई मला फोन लाव जा अकोटात आली की, मी तर होतो ना.
आ मला असं वाटलं की तुम्ही उगाच हे अजून मला घ्यायले. म्हटलं जाऊ द्या आता, काय फोन लावा वगैरे की दिसतोच. <laughs> मला काय वाटलं बाबा, तुम्ही आम्हाला म्हणता की अकोटात येतो आम्ही तुला घ्यायले, काही येऊ नको म्हटलं, उगाच तुम्हाला दगदग. <laughs> आम्हाला काही अकोटातून स्पेशल ॲटो केला आम्ही, स्पेशल ॲटो आलो.
बरं केलं, फार सुद्धा. मी फोन लावला लावला तो आला तर लागलाच नाही. मग मग मी म्हणलं की एसटी गिष्टी आहे का कसं काय हाय, फोन लागला नाही म्हटलं. मग तो फोन आला, आम्ही पोचलो. बरं झालं, हे ऑटो आणलं, बरं केलं बरं केलं. हो, आपल्या इकडे लय मग ऑटोसाठी लय बसा लागते.
सामान होतं ना बाबा माझ्यासोबत, दोन थैल्या होत्या. म्हटलं तर कुठे मग त्याला नाही उचलत आपण, कुठे घेत बसा आणि बसा ॲटोची गर्दी पाहत, ॲटो सारा झाल्याशिवाय काही निघत नाही म्हणे. त्याला म्हटलं चल तुला पैसे पैसे देतो म्हटलं मी, चल म्हटलं.
हो, बरं केलं बा, बरं केलं. <laughs> काय तर बाकी सारं घरी सारे मजेत खुश आहेत. तुझी ननद आलती, गेली का बाई मग ती बाई?
नाही बाबा, गेले नाही आहेत ना.
अरे मग गेले नाही तर मग तू कशी आली मग? त्या घरचे म्हणत ना बा आमच्या पोरीची पहिली दिवाळी कर म्हणून, मग ती अजून राग गिग भरतीन बापा, पाहुणा काय म्हणेन बाई. हा, ती सासू म्हणेन पोरीला जाऊ द्या लागत होतं बा पहिले, मग मग यायला लागत होतं. आता याच्या लेकराची शाळा आहे. हा, तुला काही आलीस तिथं मग राहणं होती. मग आता काही लागते बापा, का जा लागते त्या पहिले सारखं करेल?
नाही नाही जा लागत. आणि की ना पाहुणचार केला त्याले, हम्म, झालं केली ना त्याची दिवाळी. मग मी आली आता. आता नाही जा लागत, त्या चालल्या जातील. आले का वा माया? म- माया तर बाबा आला, आवाज येऊन राहिला. हो आई, बाबा आले ना. मायाचा झाला का अभ्यास? अभ्यास करून राहील ती ना? हो, कायचा अभ्यास माहिती, हातात फोन आहे, फोन करू राहिली ती. नाही बाई, आता अभ्यास करू राहिली ती. मी स्वयंपाक केला तर ते करू राहिली ती. कशी आहे वा त्या आजीची तब्येत मग? काची व आता म्हातारा माणूस हम्म, जायची वाट पाहून राहिले सारे. पोरी येला तिच्या पोरी आया अं, आता त्याचं तसं वाटे अं, जाते आता बुढी. दैपारून तर खाली जातं म्हणतात. अव आपल्याला माहित नाही, दैपारून खरलं होतं बुढीले, लढापडी सुटली म्हणतात. आपल्याला तर काही माहित नाही.
हो, आता ते काय हो, मला वाटत नाही ते आता दिवस काढणार आहेत. माया बाई, ते प्याला बरं पाणी बदलं आणि थोडंसं गरम पाणी कर बरं, मला हात पाय धुवायला.
पाय व आई, मी आला लागत होतो का भेटीले, मग भेट झाली असती त्या आजीची. माझ्या संग चांगली बोले का कुटी व राहू दे, जाजो मग. काही वैकत बुढी, काही नाही, काही सय कळत नाही तिले. अं, तिच्याच तंद्रीत आहे, काही वैकत नाही, काही नाही काही नाही. जाऊ दे आता, आली तिकून हे बे ग स्वयंपाकाचं काय काम होतं तर मी आली तर करतच होती ना. हा? स्वयंपाक काले केला तुये? नाही बाई, तू तर ती गेली बँक भेटीले आणि मग का बस आम्ही मग मी स्वयंपाक करून ठेवला. तिकडून येईन काही म्हटलं काही करशील.
नाही हो बाई, आता काय लय उशीर होत होता का? आता कुठे कुठे आलं तर बसायला लागते, त्या पोरी लढत जाय गोट सांगत, आता ऐकायला लागते कोणाची गोट. मग बसली माय. तुला तर स्वयंपाक करायचं काय होतो बाई, आली ते कोण हेबे हेबे घरी बेदम झाली शिन दिवायचं करू करू, अति आली तर लागे आल्या स्वयंपाकावर भिडली. या मायाला काऊन नाही करायला करते ना साजऱ्या पोळ्या गिळ्या मस्त करते आता. <laughs> नाही माहिती अभ्यास करू राहिली ती ना. बाबा चहा देऊ का करून का जेवणच करता?
नाही रे बा, चहा नको राहू दे, स्वयंपाक झाला ना मग जेवूच. तुला केला का स्वयंपाक? हे कुठे गेलती अव? पोरगी आली नाही तर लागे स्वयंपाक करायला लावला.
सांग काय करावं मी म्हटलं का त्या पोरीले स्वयंपाक करून ठेवा म्हणून, ते का सुनवैरी होय का ती? दे ना मग का काय का आता करतच होती बाई मी, ते गरम गरम केलं असतं आणि ते जेवलं असतं. अं? नाही बाई, हं, आता काय स्वयंपाक का भात होय.
बस काय ती पंख्यात बस, अति गरम होता बा. चल ती पंखा लाव. ऐ ताटी वाळ. चलो बाई, ये बाई इकडे पंखा लाव, ये बस बरं, तिकडे गरमा होते बापा, तिकडे नको तू ये बरं बा, ती ये ती पंखा लाव तुम्ही, ये बस. ती गरमी लयच होऊन राहिली. वाळवा वाळ, यो बाई मंजू ये बरं बा, बस बरं. ती <laughs> काय म्हणतात पाहुणे, काय म्हणतात?
<laughs> काय नाही, चांगलं चालू आहे पाहुण्याचं. मग आता आईले ताटवाळा लागतो ना.
साऱ्या गावाचे ताट वाढ लागतात का? वाढते ते तुला वाढ लागतात, बस काही करा लागत नाही. घरी बी धंदा, अति बी धंदा, काय हो बाई. <laughs> ये बस बर बा बस. काय म्हणे तुझी ननद गिनद हे कसं आहेत सगळे जण? आपला सुभाष साजरा राहिला. हा त्याला सांगितलं, लटावलं होतं मी, आतलं शिल्लक काही हे नाही करायचं, मागून खायचं नाही, सगळं झालं चांगलं होतं. राहिला साजरा राहिला, मुक्कामीच येतो म्हणे बा. मी म्हणलं बारे काम धंदे करू नको, काय ले त्याला काही कळत नाही होय त्याले बाईच्या घरी बाबा मुक्कामी राहील आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं राहत नसतात म्हटलं मुक्कामी राय म्हटलं तर राहून म्हटलं चला ये जो.
<laughs> नाही हो बाबा, लय मस्त लय मस्त बोलला माझ्या सासऱ्यासोबत, आल्या आल्या पाहुण्यासोबत सगळेच मस्त बोलत जाय हो.